नमस्ते शेतकरी बंधूंनो, royal shetkari sangola या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या प्लॉटला इथरेल मारून आज एकोणीसावा दिवस आहे. तर आपण आपल्या प्लॉटला मागील व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो की आपण डबल इथरेल घेतला आहे पॉईंटने. तर त्या इथरेलनंतर आपण आज एक स्प्रे घेतलेला आहे आणि ड्रिपनं काय देणार आहे हे आपण बघणार आहे. तर आज आपण स्प्रे घेतलेला आहे तो म्हणजे बेनव्या. तर बेनव्या हा एफ एन सीचं एफ एन सी कंपनीचा येतो आणि खास करून आपण ह्याचा स्प्रे आपण थ्रिप्स माईटसाठी घेतलेला आहे. तर ह्या बेनव्यामध्ये सायट्रोनी लिपो लिप्रोल दहा पॉईंट सव्वीस ओडी फॉर्म्युलेशनमध्ये येत आहे. तर हा ह्याचा स्प्रे आपण घेतलेला आहे. तर बेनव्याचा स्प्रे आपण ह्यासाठी घेतला आहे जेणेकरून आपल्या बागेमध्ये थ्रिप्स जी थ्रिप्स जे येतं त्या त्याच्या कंट्रोलसाठी आपण हा बेनव्याचा स्प्रे घेतला आहे. हा स्प्रे थोडा महाग पडतो, पण आपल्याला ह्याचं रिझल्ट पण चांगले येतात रिझल्ट पण चांगले येतात आणि स्प्रे आपण एकदम अर्ली मॉर्निंग मारायचा आहे, जेणेकरून आपल्याला सकाळ सकाळ आपण मारायचा आहे, जेणेकरून स्प्रे आपला लवकर संपले संपला पाहिजे. आणि त्याचबरोबर आपण ड्रिपनं काय देणार आहे, तर ड्रिपने आपण आज देणार आहे ड्रिप कॅल म्हणून आहे, सायंट केमिकलचं ड्रिप कॅल येत आहे. तर ड्रिप कॅल हे शंभर टक्के वॉटर सोल्युबल ड्रिप कॅल आहे. दोन ते चार के जी पर एकर ह्याचा डोस आहे. आणि ड्रिप कॅलमध्ये calcium oxide C C A O चाळीस पॉईंट पाच टक्के डब्ल्यू डब्ल्यू, म्हणजे आपणाला कॅल्शियम ऑक्साईड चाळीस पॉईंट पाच टक्के ह्या एवढं ह्या प्रमाणात येत आहे. तर काय होतं की आपण आता आपल्या प्लॉटला कॅल्शियमची सम जास्तीत जास्त गरज असते, जेणेकरून आपणाला नवीन फुटवा काढायचा असेल किंवा आपणाला कळी ने कळी काढायची असेल, कळीचं सेटिंगमध्ये रूपांतर कर करायचं असेल, तर ह्या स सर्व गोष्टीमध्ये कॅल्शियमचा महत्त्वाचा रोल असतो. तर ह्याच्यासाठी आपण ऑक्साईड कॅल्शियम देत आहे. <clears throat> जर आपणाला जर ऑक्साईड कॅल्शियम जर नसेल तर आपण सायंट केमिकलचं नसेल तर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही कंपनीज देऊ शकता किंवा तुम्ही चिलेटेड कॅल्शियम देऊ शकता किंवा का खालून कॅल्शियम नायट्रेट पण देऊ शकता. ह्याला पर्याय बहु भरपूर आहेत. आपणाला जो सोयीस्कर वाटेल आणि ज्या जो पर्याय आपणाला अवेलेबल होईल त्या पद्धतीने आपण देऊ शकता. की असं नाही की ह्याच कंपनीचं दिलं पाहिजे. तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट देऊ शकता, तुम्ही चिलेटेड कॅल्शियम देऊ शकता. तर कॅल्शियम दे देण्याचे फायदे हे की आपल्या प्लॉटला मादी कळीचा स्ट्रोक निघणारा चांगला मोठा निघतो आणि आपल्या कळीला जे साईडून फुटकुळ्या उठल्यासारखे किंवा बारीक रेषा रेषा येतात त्या <clears throat> त्याचा त्याचे प्रमाण कमी करण्यासाठी आपण जास्तीत जास्त कॅल्शियमचा वापर कर क करत आहोत. तर आपण कॅल्शियम लवकर अपटेक झालं पाहिजे ह्यासाठी आपण ड्रिप कॅल कॅल देत आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या प्लॉटला कॅल्शियमसोबतच बोरान बोरान पण देत आहोत. तर बोरान आपण आपल्या प्लॉटला पर झाड एक ग्रॅम ह्या पद्धतीने आपण बोरान देत आहे, जेणेकरून काय होईल की आपल्या प्लॉटची कॅल्शियम आणि बोरान ह्या दोन्हीची कमतरता भरून निघेल. आपण आपल्या प्लॉटला एथ्रिल मारल्या डबल एथ्रिल मारल्यानंतर मारलेला दिवस मारल्याच्या मार एथ्रिल मारायच्या आदल्या दिवशी पाणी द्यायचं आहे आणि त्या दिवसापासून तीन दिवस पाणी द्यायचं नाही. आपण चौथ्या दिवशी पाणी द्यायचं आहे आणि चौथ्या दिवशी पाणी देताना आपण जास्तीचं पाणी द्यायचं आहे, जेणेकरून आपलं बाग जे एथ्रिल मारले ट्रेसमधून रिलीज होईल आणि जेणेकरून आपणाला चौ आपली चौकीतून डिरी चांगल्या पद्धतीने बाहेर निघेल आणि चांगली एकदम मजबूत डिरी निघेल, ह्यासाठी आपण देत आहे. आणि आणि एकदम चांगल्या पद्धतीने डिरी निघण्यासाठी आपण आपल्या प्लॉटला ड्रिप कॅल पण देत आहे. आणि त्याबरोबर जे बारीक निघणारी गुंज आहे त्या गुंजीला थ्रिप्सने डॅमेज करू नये, माइट्सने डॅमेज करू नये, ह्यासाठी आपण आपल्या प्लॉटला बेनव्याचा स्प्रे घ्या चौथ्या दिवशी घ्या घ्या घेतो आहे. आणि आपण बेनव्याचा स्प्रे घेताना झिरो पॉईंट नव्वद एम एल म्हणजे एक लिटर पाण्यासाठी झिरो पॉईंट नऊ असं शंभर लिटर पाण्याला नव्वद एम एल ह्या पद्धतीने आपण हा बेनव्याचा डोस वापरलेला आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट येतील. आणि आपली कळी मादी कळी ज्यावेळेस गुंज अवस्थेत असते, ज्वारी बाजरी ह्या स्टेजला जो आपली कळी असते त्याचवेळी जास्तीत जास्त आपल्या कळीला थ्रिप्स डॅमेज करतात. त्यासाठी हा स्प्रे आपण एकदम आपला इम्पॉर्टंट महत्त्वाचा आहे की बराबर त्या स्टेजला जाणं अतिशय महत्त्वाचं आहे. ह्याचबरोबर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता की आपण आपल्या आपल्याला डबल एथरल मारल्यामुळे आपल्या जी राहिलेली जुनं पा पा पानं होती पहिल्या एथरलमधून ते जुनं पालं पण पळायला प पडलेले आहेत, पिवळे होऊन पडलं पडत आहेत आता. आणि दुसरी गोष्ट, जे पहिली निघलेली कळी फ्लश आहे, जो कळी आहे ती कळी एकदम म्हणजे जे आपली एवढी काय मॅच्युअर कळी निघत नाही, एकदम म्हणजे आपली ओबडधोबड कळी निघते, बारीक बारीक कळी निघते, तर ती कळी पण आपली पूर्ण ड्रॉप होऊन जाते. आणि आपल्याला one time one time one time कळी नंतर वन टाईम कळी निघते. आणि आपण बघू बी शकता की आपल्या प्लॉटमध्ये कळी पण पडलेली आहे आणि बारीक जी जुना पाला होता तो पण पडलेला आहे. ही जुना पाला पडल्यामुळे आपल्याला अजून फुट नवीन फूट निघण्यास मदत होते, अजून नवीन मातीमागून कळी निघण्यास मदत होते. तर आपल्या प्लॉटची जर जर पानगळ जरी कमी झाली असेल तरी सगळं आपण पॉईंट यंत्र घेतल्यामुळे जे मागची मा मागील पाला राहिलेला आहे तो पण आपला पाला पडतो. हा पण आपल्याला डबल एथरलचा एक प्लस पॉईंट आहे की जरी पानगळ कमी झाली तरी पॉईंट एथरल मारल्यानंतर आपली पानगळ पाठीमागून पाला आपला जे पाच दहा दहा म्हणजे पाच दहा पंधरा टक्के अजून सकट आपण पडू शकतो. ह्या पद्धतीने आपण स्प्रे स्प्रेचं नियोजन केलं आणि ड्रिपचं शेड्यूल केलं तर आपणाला चांगला फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघूया की आपण आपल्या प्लॉटला आता काम काय काय करायचं आहे. तर काम महत्त्वाचं आहे की अजून बुडातील वॉटरशूट आणि दांडक्याचे वॉटरशूट हे काढून घेणे, जे की आतून आलेले आहेत दांडक्याचे बुडाचे. आणि दुसरी गोष्ट ही की आपल्या प्लॉटला आपण पाणी आता दिलेले त्यातले बारीक बारीक जे तण उठलेले आहेत, जे ड्रिपर खाली बारीक बारीक तण उठलेले आहेत त्या सगळं आपण कोळपून घ्यायचं आहे. कोळ कोळपून घ्यावा किंवा आपण खुरपून घ्या, जेणेकरून काय होईल की आपणाला आपली ब्लॉक सेटिंग होस तर आपणाला काय अडचण येणार नाही. आणि आता तणं बारीक असल्यामुळे त्याचे मुळे पण वरच्यावर आहेत आणि एकदम वरच्यावर आपण जर कोळपणी केली तर त्याचा आपणाला निश्चितच फायदा होईल, जेणेकरून आपणाला पुढे जास्ती तणाचा प्रॉब्लेम येणार नाही आहे. अजून एक महत्त्वाचं आहे की आपण जे प्रोडक्ट धावतो आपण कुठल्या कंपनीची जाहिरात करत नाही आहे. जे आपणाला अवेलेबल होईल, आपणाला चांगले वाटतात, त्याचे रिझल्ट चांगले आहेत आणि तेच आपण तुम्हाला रिकमेंडेशन करत आहे. तर तुम्हाला जर जो अदर कंपनीचे आवडत असतील किंवा आपणाला तुम्हाला अदर कंपनीचे रिझल्ट येत असेल तर तुम्ही अदर कंपनीचं हाईच कंटेंट घेऊन अदर कंपनीचं पण तुम्ही देऊ शकता, की असं नाही की ह्याच कंपनीचं दिलं पाहिजे. तुम्हाला अदर कंपनीचं अदर ब्रँडचं सकट तुम्ही वापरू शकता, काय प्रॉब्लेम नाही आहे. तर ही गोष्ट महत्त्वाची आहे की कंटेंट सेम झाला की काय अडचण नाही आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा, जेणेकरून अजून काय बदल करा असे वाटत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून काय होईल की तुम्हाला काय पाहिजे, की कशा पद्धतीने व्हिडिओ पाहिजे त्या पद्धतीने मी व्हिडिओ तयार करू शक शकेन. आणि आपणाला जर हे व्हिडिओ माझे व्हिडिओ जर चांगले वाटत असेल तर तुम्ही माझे व्हिडिओ सेल क शेअर करा आणि लाईक पण करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपत्र बघितला ह्यासाठी धन्यवाद शेतकरी मित्रांनो.